नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. महाविष्णूंचा रूप, महाविष्णूंच्या अवतारापैकी एक अवतार आहेत श्रीराम भगवान. तर विष्णू महाविष्णूंचाच अवतार हे स्वामी आहेत. तर आपले स्वामीच हे श्रीराम आहेत. तर आज रामनवमीच्या निमित्ताने आपल्याला स्वामींची सेवा रामप्रभूच्या अवतारामध्ये करायची आहे. ज्यांच्याकडे रामप्रभूंची मूर्ती असेल तर उत्तमच, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी स्वामींनाच पूजून स्वामींचीच सेवा करून रामप्रभूंचा आशीर्वाद घ्यावा. कारण की आपले स्वामीच श्रीराम श्रीकृष्ण सगळी रूपं स्वामींचीच आहेत. तर त्रेतायुगात श्रीराम प्रभूंचा जन्म जन्म झाला होता. तर भारत संस्कृतीत ह्या दिवसाला खूप मोठ्याने साजरा करतात. खूप भक्तिभावाने आणि श्रद्धाने ह्या दिवसाला साजरा केला जातो. पूर्ण भारतभर हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तर ह्या दिवशी काही ह्या दिवसाच्या काही सेवा आहेत ज्या तुम्ही जर सेवा केल्या तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, धनप्राप्ती, जर काही तुम्हाला संकट असतील, काही समस्या असतील त्यामध्ये तुम्हाला स्वामी श्रीराम प्रभू तुम्हाला मार्ग मोकळा करून देतील. तर आपल्याला श्रीराम प्रभूची ह्या दिवशी मनापासून आणि भक्तिभावाने सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीराम प्रभूची मूर्ती वगैरे काही नसेल तर तुम्ही स्वामींच्याच मूर्तीचा अभिषेक आणि स्वामींच्याच मूर्तीची सेवा करून श्रीराम प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर सर्व समस्यांवर जर जर तुम्हाला काही समस्या असेल, जर काही संकट असतील तर ह्या सेवेने तुमच्या सर्व संकटांवर मात होईल, तुमच्या समस्यांवर तुम्हाला मार्ग दिसेल. तर ही सेवा श्रीरामनवमीच्या दिवशी कुठल्याही मंदिरात जाऊन रामरक्षा स्तोत्र तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. जर तुमच्या जवळपास श्रीराम मंदिर असेल तर तुम्ही तेथे जाऊन मंदिरात पण करू शकता किंवा घरी पण तुम्ही हे रामरक्षा स्तोत्र अकरा वेळा पठण तुम्ही करू शकता. आणि दुसरी सेवा आहे तर दक्षिणावर्ती शंखात दूध आणि केसर टाकून श्रीरामाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख नसेल तर तुम्ही असा म्हणजे इतर कुठल्याही वस्तूने तुम्ही स्वामींचा अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही फक्त दुधाने पण स्वामींचा श्रीराम प्रभूंच्या रूपात अभिषेक करू शकता. फक्त आपल्या मनात श्रद्धा आणि विश्वास हे महत्त्वाच्या महत्त्वाचं आहे. बाकी काही गोष्टी असल्या नसल्या तरी काही फरक पडत नाही. फक्त जी काही तुम्ही सेवा करणार आहे ती फक्त विश्वास ठेवून आणि मनापासून करा. तर ह्या दिवशी माकडांना फुटाणे, चणे, केळी किंवा इतर कुठलंही फळ तुम्ही त्यांना खाऊ घाला. तर यामुळे काय होईल तर तुमची मनोकामना पूर्ण होईल. श्रीराम प्रभूंचा आवडता भक्त, प्रिय भक्त हे हनुमान होते तर आणि आहेत पण. तर तुम्ही त्यांच्या प्रिय भक्तांचं जर म मन जिंकलं किंवा प्रिय भक्तांची जर तुम्ही सेवा केली तर ती सेवा श्रीराम प्रभूच्या चरणी आपोआप पोहोचेल. तर माकडांना तुम्ही फुटाणे चणे घालू शकता, केळी घालू शकता किंवा एखादं कुठलंही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे फळ ते तुम्ही माकडांना खाऊ घालू शकता. तर संध्याकाळी तुळशीच्या समोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी आपण तुळशीच्या समोर दिवा लावतोच, पण ह्या दिवशी आपल्याला शुद्ध गाईचा दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या दिव्याने काय होतं की जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी आपल्या जवळ राहत नाही. त्या दिव्याने पूर्ण परिसर आपलं पॉझिटिव्ह होतं, तर निगेटिव्हिटी काही राहत नाही. त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ श-, संध्याकाळी लावा. तर ह्यामुळे काय होतं तर घरात सुख, शांती आणि समाधान राहतं. संध्याकाळी आपण जर तुळशीसमोर दिवा लावला तर घरामध्ये सुख शांती राहते. तर हा उपाय तुम्ही रोज पण करू शकता. हा उपाय तुम्ही दररोज करा, जेणेकरून घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. तर पुढची सेवा आहे स्वामींना धान्यांचा नैवेद्य दाखवायचा. वेगवेगळ्या प्रकाराच्या धान्यांचा स्वामींना समोर भोग दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे स्वामींना. आणि ते धान्य जे तुम्ही स्वामींना श्रीराम प्रभूंच्या रूपात जे काही धान्य तुम्ही नैवेद्य म्हणून स्वामींच्या समोर ठेवणार ते परत तुम्ही गरिबांच्यात ते वाटप करायचं आहे. आपण स्वतः घरात बनवून ते खायचं नाही, ते बाहेर कोण तर गरीब असतील तर त्यांना ते वाटप करायचं आहे. तर ह्याने काय होईल तर आपल्या घरात धनधान्याची कधीही कमतरता पडणार नाही. घरात धनधान्यामध्ये जर तुम्हाला बरकत हवी असेल, घरात बरकत राहत नसेल धन धनधान्यामध्ये, तर तुम्ही हा उपाय जरूर करून बघा. देव आपल्याला का देतो? आपण आता म्हणजे सुखाने आपण दोन वेळचं जेवण पोट भरून जेवतो, आपल्याकडे सर्व थोड्याफार का होईना पण सुख सुविधा आहेत. आपल्या हातात जे काही आहे, जे स्वामींनी दिले त्यातलं थोडं आपण दुसऱ्यांना दान करू शकतो. तर आपल्याकडे स्वामींनी आपल्याला ती शक्ती का दिली की आपण दुसऱ्यांना काहीतरी त्यामधलं थोडं दान करावं, त्यामुळे आपल्याला स्वामींनी ते दिलं आहे. आपल्या नशिबी ते पुण्य यावं म्हणून स्वामींनी आपल्याला ते सर्व काही दिलेलं आहे. त्यामुळे आपल्यातलं जे काही आहे ते थोडंफार तुम्ही गरिबांना दान करा. तर धान्य स्वामींच्या समोर ठेवून जर तुम्ही ते गरिबांना वाटप केलं किंवा गरिबांना जर दिलं तर तुम्हाला त्याचे भरपूर पुण्य मिळेल आणि तुमच्या घरात कधीही अन्न अन्नधान्याची कमतरता राहणार नाही. तर ह्या काही तीन चार सेवा आहेत, सहज आणि सोप्या सेवा आहेत. तर ह्या दिवशी तुम्ही नक्की करा. ह्या दिवशी स्वामींची भरपूर राम अवतारमध्ये तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामींची आरती करताना राम श्रीराम प्रभूंची आरती लावा पहिल्यांदा, नंतर आपल्या स्वामींची आरती करा. जे काही तुम्हाला जेवढं काही शक शक्य होईल ते तुम्ही या दिवशी श्रीराम प्रभूच्या प्रभूच्या नामस्मरणाने आणि त्यांच्या नावाने सगळी सेवा करा. अकरा वेळा राम रक्षा स्तोत्र म्हणा, अकरा वेळा रामस्तुती म्हणा. तर जी काही सेवा आहे ही सेवा सहज आणि सोपी आहे. आपण कुठेही तुम्हाला मंदिरात जर जायचं जमत नसेल तुम्ही तर तुम्ही घरात बसूनही ही सेवा करू शकता. मंदिरात गेलं तर कसं उत्तमच असतं. मंदिरात कसं त्या गोष्टी जी काही आपण सेवा करतो, जे काही आपण मंदिरात जाऊन करतो तर तिथे खूप पॉझिटिव्हिटी असते. तर त्यामुळे त्या सर्व गोष्टींचा आपल्याला लवकर फळ मिळतं आणि आपल्यात एक वेगळीच पॉझिटिव्हिटी त्या सेवेने आणि त्या नामस्मरणाने आपल्यात येते. तर मंदिरात जर जाऊन केलं तर खूपच छान, खूपच एकदम भारी. पण घरात जर तुम्हाला बाहेर जायचं जमत नसेल तर तुम्ही घरी राहून पण ती सेवा करू शकता. कुठे पण, घरी पण आणि बाहेर मंदिरात पण आपले स्वामीच आहेत. आपल्या मनात, आपल्या मंदिरात, बाहेर सगळीकडे स्वामीच आहे. फक्त स्वामींना मनापासून हाक मारली की स्वामी समोर येतात. छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.